नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांमध्ये खूपच लोकप्रिय ठरली आहे. पारू मालिकेतील आदित्य म्हणजेच प्रसाद जवादे हा त्याच्या अभिनयामुळे घराघरात जाऊन पोहोचला आहे. लोकांना आदित्य हे पात्र खूपच आवडू लागले आहे. तर मंडळी, प्रसादची खरी बायको म्हणजेच अमृता देशमुख ही देखील मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अमृता ही लग्न झाल्यापासून टेलिव्हिजनवर आली नाहीये, मात्र अमृताच्या चाहत्यांसाठी आता मोठी आनंदाची बातमी आहे. अमृता ही लवकरच छोट्या पडद्यावर पदार्पण करणार आहे. अमृता ही maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे व maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमातून ती प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहे. नुकताच अमृताने एक फोटो शेअर केला आहे, त्यामध्ये हास्य जत्रेतील कलाकार पाहायला मिळाले आहेत. तर मंडळी, अमृता देशमुख ही maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमातून एंट्री घेणार आहे. तर मंडळी, तुम्हाला अमृता आणि प्रसादची जोडी आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.